जयसिंगपूर पालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, चक्क पाणी सोडण्याचा वॉल गटारीच्या पाण्यात, पिण्याच्या पाण्यात गटारीचं पाणी. जयसिंगपूर नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाच्या निष्काळजीपणामुळे प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. या भागात पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये गटारीचे सांडपाणी मिसळत असल्याचे धक्कादायक वास्तव उघडकीस आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहिली गल्ली, दत्त मंदिर, गणेशनगर परिसर, रेल्वे स्टेशन परिसर तसेच शाळा क्रमांक 3 जवळील पाण्याची पाईपलाईन आणि त्यावरील वॉल हा गटाराच्या अगदी जवळ आहे. दुरुस्ती कामासाठी खोदलेला खड्डा दीर्घकाळ तसाच राहिल्यामुळे हा वॉल कायमस्वरूपी गटारीच्या पाण्यात बुडालेला आहे. दररोज नगर परिषदेचा कर्मचारी पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी हा वॉल उघडताना गटारातील सांडपाणी पिण्याच्या पाईपलाईनमध्ये शिरत असून त्यामुळे नागरिकांना दूषित आणि आरोग्यास अपायकारक पाणी मिळते आहे. परिणामी पाण्यातून पसरणाऱ्या रोगांचा धोका वाढलेला आहे. आश्चर्य म्हणजे ही गंभीर समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असून नगर परिषद प्रशासन, आरोग्य विभाग तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. या निष्काळजीपणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी मागणी केलेली आहे की मुख्य अधिकारी यांनी तात्काळ स्थळी पाहणी करून जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अन्यथा स्थानिक नागरिकांकडून आंदोलन तीव्रपणे छेडण्यात येईल. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.